तर हॅलो फ्रेंड्स, मी कोमल स्वागत करत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर बघा, आम्ही सर्वजण चाललो आहे बाहेर. बाहेर म्हणजे तिथेच जवळ आमच्या शेजारी एक मंदिर नवीन झाले, ते पाहण्यासाठी चाललो होतो. आमच्या जवळ जवळ तर तुकाई दर्शन कोणाला एरिया माहीत असेल तर सर्वांना माहीतच आहे. तिथे सगळी मंदिरच आहेत आणि जवळजवळ आम्ही तिकडची सर्व मंदिरे बघितलेत. आणि आमच्या बॅक साईडला एक नवीन मंदिर झालेलं होतं, तर म्हटलं ते बघून यावं आणि तेवढंच मुलींना पर बाहेरून आणता येईल म्हणून आम्ही आलेलो होतो. इथे बघा, मंदिरामध्ये आतमध्ये एंटर केलं. बाहेरचा परिसर तर खूप छान होता, बघू शकता तुम्ही. आणि एकदम शांत वातावरण, खूप छान वाटलं तिथं जाऊन बघा. आणि हे मंदिर होतं radhakrishnaचं, राजस्थानी मारवाडी लोकांचं मंदिर होतं. आणि बघा किती मस्त आहे मंदिर आहे. इकडे हनुमानजीची पण मूर्ती होती. इकडे साईडला बघा गणपती बाप्पांची पण मूर्ती आहे. आणि मध्ये तुम्हाला हे जे दिसते ना मूर्ती, ते गरुडदेव आहेत. हे बघा हनुमानजीची मूर्ती. तर मुलींना बघा जरा बाहेर आणलं ना वेगळ्या ठिकाणी, खूप असं आनंदी होतात त्या. मग मस्त त्या खेळत होत्या तिथे. खूप मोठं मंदिराचं पण परिसर आहे. तर इथं बघा आतमध्ये हे radhakrishnaची मूर्ती आणि ही मूर्ती आहे ते राजस्थानी देव आहे. मला त्यांचं म्हणजे नाव माहीत नाही आहे. साईडला radhakrishna आहेत बघा. हे खूप छान अशा मूर्ती होत्या. आणि बघा इथं आज शनिवार पण होता, त्यामुळे मारुतीचं दर्शन घेतलं आम्ही. इथे खाली आलो बघा. आणि हे बाहेर काय आहे मला त्याचं नाव नाही आहे माहीत. हे साईडला लावलेलं तुळशीच्या. आणि इकडे बघू शकता किती मोठा परिसर आहे समोर. आणि हे यज्ञ वगैरे करतात ना, त्याच्यासाठी कदाचित हे बनवलेलं असावं. हा, त्याच्यासाठीच हे बनवलेलं आहे. आणि बघा मुली कशा इकडून तिकडं पळतायत. खूप छान वाटलं इथे येऊन, फ्रेश फ्रेश असं वाटत होतं. आणि त्या दीदी थोडं आम्हाला माहिती देत होत्या इथली, आम्ही विचारत होतो. तर कसं वाटलं मंदिर नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.